नमस्कार. तसं पाहिलं तर आज 3 केकची ऑर्डर आहे, पण दुसरे आहे ते रवा cake आहेत आणि जास्त लोड असला की शूटिंग करायला जरासा वेळ लागतो, त्यामुळे मी या एकच केकची शूटिंग घेतलेली आहे आणि खूपच छान झाला होता. कारण की कस्टमरनी जर तुमच्या मनावर असं सांगितलं तर मी अगदी वेगळीच डिझाईन करत असते आणि तसाच हा सुद्धा cake अगदी सुंदर आणि वेगळा काहीतरी आहे. इथे हा पायनॅपल फ्लेवरचा cake आहे आणि cake बेस बनवून घेतला आहे. 200 ग्राम प्रीमिक्स वापरते मी अर्धा किलो केकसाठी. शक्यतो 150 ग्राम प्रीमिक्स वापरतात, पण मी 50 ग्रॅम जास्त वापरते, कारण की माझा स्पंज जरा मोठा असतो. आणि या केकच्या आपल्या तीनही लेअर पाडून झालेल्या आहेत. अगदीच मस्त अशा लेअर झाल्यात, तुम्ही पाहू शकता किती छान आणि अगदी सॉफ्ट अशा लेअर आहेत. आणि त्यानंतर आपल्याला खालती बेसवरती थोडीशी क्रीम लावायची, कारण की आपला cake जर लांब जात असेल तर तो सरकू नये, एका जागेवरचा हलू नये म्हणून आपण क्रीम लावत असतो खाली. त्यानंतर पहिली लेअर ठेवलेली आहे आणि इथे आपल्या शुगर सिरपमध्ये थोडासा क्रशसुद्धा मिक्स करायचा पायनॅपल फ्लेवरचा, कारण चव खूप छान लागते. आपल्याला लेअरलासुद्धा लावायचा आहे, पण अगदी थोड्या प्रमाणात लावायचा, कारण की जास्त जर क्रश वापरला आपण तर आंबटपणा केकला येऊ शकतो, म्हणून अगदी थोडासाच वापरायचा आहे. आता पहिल्या लेअरला शुगर सिरप लावून झालेला आहे. त्यानंतर व्हिपिंग क्रीम लावायची. व्हिपिंग क्रीममध्ये मी इसेन्स ॲड केलेला आहे पायनॅपल फ्लेवरचा. त्यानंतर आपल्याला याच्यावरती क्रश लावायचा आहे. त्यानंतर टुटी फ्रुटी टाकायची आणि दुसरी तिसरी लेअर अशाच पद्धतीने आयसिंग करून घ्यायची आहे. ह्या केकच्या ऑर्डरचा कस्टमर हा नवीनच आहे, पहिल्यांदाच माझ्याकडनं cake नेतोय आणि पायनॅपल फ्लेवरचे cake हे माझे जास्त प्रमाणात असतात. 1 ते 2 दिवसाला मी पायनॅपल फ्लेवरचा cake बनवतेच, दुसरेही असतात पण जास्त प्रमाण पायनॅपल फ्लेवरचं असतं, कारण की कस्टमरला माझ्या पायनॅपल फ्लेवरचे cake खूप आवडतात. आणि इथे त्यांनी मला डिझाईन वगैरे काही सांगितले नाही, फक्त सांगितलं की मुलीचा बड्डे आहे. मग मुलीचा बड्डे म्हटलं की थोडासा पिंक कलर वगैरे यूज करून काहीतरी नवीन डिझाईन बनवायचं ठरवलं. डोक्यात माझ्या वेगळंच असतं आणि करताना मी काहीतरी वेगळंच बनवते, पण खूप छान होतं शेवटी. तसाच हा सुद्धा cake झालेला आहे. यासोबत दुसरे 2 रवा केकसुद्धा बनवले होते, पण रवा केकची रेसिपी मला शूट करता आली नाही. एकाच दिवशी मी नक्कीच तुमच्यासोबत हा रवा केकसुद्धा नक्की शेअर करेन. आणि हे रवा cake मी आज बनवले होते. ज्यांना क्रीमचे cake आवडत नाही किंवा मुलांना भुकेच्या वेळेस किंवा टी टाईमच्या वेळेस हे cake खाल्ले जातात आणि चविष्ट लागतात आणि फ्रीजमध्ये हे टिकतातसुद्धा, त्यामुळे हे सुद्धा मागवले जातात. खूपच सोपी रेसिपी आहे, कारण की तुम्हीसुद्धा घरच्या घरी हा रवा cake बनवू शकता. नक्कीच मी तुमच्यासोबत हे शेअर करेन. आणि आपला cake आयसिंग करून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता क्रम कोट केलेला आहे मी. त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून फायनल आयसिंग करणार आहे. जास्त नाही पण 10 मिनिट आपण हे फ्रीजमध्ये ठेवतोय. त्यानंतर परत काढून आता फायनल आयसिंग करणार आहोत. केकला जर चांगली फिनिशिंग यायचं असेल तर सराव खूप महत्त्वाचा आहे आणि जसे जसे तुम्ही cake बनवाल तसं तसं तुमची फिनिशिंग चांगली येते.
हा प्रत्येक cake हा आपला वेगवेगळा असतो, वेगवेगळ्या फ्लेवरचा असतो, वेगवेगळ्या पद्धतीची आयसिंग असते, त्यामुळे हा पूर्ण मी दाखवते कारण तुम्हाला सुद्धा बऱ्याच गोष्टी छोट्या मोठ्या ज्या आहेत त्या शिकायला मिळतील. आता केकची आयसिंग आपली फायनल झालेली आहे आणि ब्रशच्या साह्याने आपल्याला बॉर्डरला डिझाईन काढायची आहे. त्यानंतर याच्यावरती पिंक कलर, व्हाईट कलर आणि रेड कलरची फुलं तयार करायची. कोणतंही तुम्ही नोझल वापरू शकता, माझ्याकडे जे आहेत नोझल ते वापरत आहे. स्टार नोझल एखादं असलं तरी चालेल. आणि तीनही कलरच्या व्हिपिंग क्रीम पायपिंग बॅगमध्ये आपल्याला भरून घ्यायचे. त्या अगोदर नोझल टाकायचं आहे त्याच्यामध्ये. हा पिंक कलर आहे आणि मी जेल कलरचा यूज करते कारण की फक्त एकच थेंब जरी टाकला तरी याचे कलर खूप चांगले असतात आणि क्वालिटी अगदी चांगली आहे. थोडे महाग मिळतात पण कलर अगदी छान असतो, कडसर वगैरे असं लागत नाही, त्यामुळे केकसाठी तुम्ही चांगलेच कलर वापरत जा. इथे हा पिंक कलरने अशा पद्धतीची फुलं काढून घेतली आहेत. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या कलरची फुलं काढायची, त्याने अशा पद्धतीने डिझाईन काढायची आहे. आवडीनुसार तुम्ही काढू शकता कशीही, पण छान दिसते. आता रेड कलरचा वापर करून फुलं काढूयात. हे 46 नोझल आहे, माझ्याकडे जे नोझल आहेत ते मी यूज केलेत, कोणतेही नोझल करू शकता तुम्ही आणि खूप छान दिसते. अगदी सिंपल डिझाईन आहे पण खूप छान दिसते. आता आपल्याला कोणत्याही नोझलनी बॉर्डरची डिझाईन राहिली ती काढायची, हॅपी बर्थडेचा टॅग लावायचा आहे, शुगर बॉल टाकायचे आहे आणि आपला cake रेडी होईल. या चॅनलवर तुम्ही अजूनही नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच करा, कारण तुम्हाला जर cake शिकायचे असतील तर या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला असेच पाहायला मिळतील. आणि आजचा हा सुंदर cake तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत, केकसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.